तर मित्रांनो, आता आपण ते RTOचं भाडं सोडून आहे ना, आता मी घरी आलेलो आहे. आणि बघा आमचे बाप्पा. हे बघा, हे आमचे बाप्पा आहे बघा. आणि आमचा हा सुमू आहे, सुमू दादा आहे आमचा हा. हा सुमू दादा आहे आमचा हा. हा सुमू दादा आहे हा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे ॲक्शन कॅमेरा घ्यायला चाललो आहे मी MG रोडला. तर चला आम्ही, हे बघा आमचे हे संकेत आणि मोनू आहे ना, हे बघा संकेत आणि मोनू. मोनू कुठे आहे? हे बघा आम्ही कॅमेरा घ्यायला आता चाललो MG रोडला दुकानावरती. हां, चलो चला. तर मित्रांनो बघा, आता आम्ही रिक्षा करून आहे ना आम्ही MG रोडला चाललो. हे बघा मोनू आहे, संकेत आहे. हां हां, अरे हाय कर.
हाय.
<laughs> आणि काय घ्यायला चाललो आपण?
GoPro.
हां, GoPro camera, action camera. हे बघा रिक्षाने चाललो पहिली वेळ. <laughs> हे काय, हे द्वारकाचा एरिया बघा. आणि फार दिवसाने आम्ही रिक्षाने चाललो, फार दिवसाने. <laughs> आणि हे बघा द्वारकेवरती किती ट्रॅफिक लागलेली आहे बघा, सगळीकडे गाड्याच गाड्या आहे बघा या. हा, तिथे आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही MG रोडला आलो आहे आता आणि इथंच आपल्याला कॅमेरा घ्यायचा आहे. हा बघा सर MG road. मित्रांनो बघा, आता आपण ह्या ठिकाणी हे जे दुकान आहे ना, इथं आपल्याला कॅमेरा घ्यायचा आहे. हे बघा इथं घ्यायचं आहे बघा कॅमेरा. चलो.
शहरी भागातल्या प्रगत मानवांकडून जंगल क्षेत्रावर होत असलेलं अतिक्रमण रोखण्यासाठी आणि नष्ट होत चाललेलं आदिवासी. जय काली माता, जय काली माता, जय काली माता.
तर मित्रांनो, आता आपण जो आपण MG रोडला जाऊन मोनूदादा, संकेत, मी, आम्ही MG रोडला जाऊन जो ॲक्शन कॅमेरा आणलेला आहे, तर ते अनबॉक्सिंग आपल्या सोनूदादाच्या हाताने करायचं होतं आपल्याला.
Hi friends.
तर आता हां आलेला आहे, तर बघा <laughs> त्या हा संकेत, सोनूदादा आणि हा मोनूदादा. तर आपण आता सोनूदादाच्या हाताने अनबॉक्सिंग करू आपण. तर बघा. आणि मित्रांनो, म्हणजे ही जी चॉईस आहे ना, हाच घ्यायचा डिजिटेकचा, या तिघांचीच चॉईस आहे, म्हणून त्यांच्या तिघांच्या चॉईसने आपण घेतलेला आहे हा. तर आता अनबॉक्सिंग होते बघा आता. हे बघा, याच्यामधून तो बॉक्स निघालेला आहे.
बॉक्स.
हे बघा, असा हा बॉक्स दाखव. हां, हे बघा, हा, हे बघा, हा असा बॅग निघालेली, बॅगसुद्धा देते डिजिटेक कंपनी कॅमेरा ठेवण्यासाठी. हां, आणि चांगल्या क्वालिटीची बॅग आहे एकदम, बरोबर ना सोन दादा?
एकदम मजबूत बॅग आहे.
हां. हां, काय काय आता त्याच्यामध्ये?
आपला मेन म्हणजे कॅमेरा आलेला आहे आपला आपला कॅमेरा आहे.
हे बघा, हा आहे.
आपला कॅमेरा आलेला आहे.
मेन कॅमेरा.
त्याच्यासोबत
केसिंग सहित येते, वॉटरप्रूफ केसिंग सहित आहे.
वॉटरप्रूफिंग सेट पण आहे. त्याच्यासोबत त्यांनी अजून दिलेलं आहे एक बॅटरी त्यांची, दोन बॅटरी दिली आहे त्यांनी. बॅटरीसाठी एक युनिव्हर्सल स्क्रू दिलेला आहे. हा हेल्मेट माउंट आहे. हा हेल्मेटचा आहे माउंट आहे. हा बाईकचा आहे हँडलचा.
Handle bar mount.
बाईकचा आहे ना तो?
हा, आणि हा कॅमेरा केस आहे हा फक्त बॅकसाठी.
Black
कॅमेऱ्याचं बॅक किट आहे का ते?
हो, बॅकला लावायला.
अच्छा.
मेन बॅटरी आहे आणि इलेक्ट्रॉनिक गोष्टीमध्ये त्यांनी एक दिलेली आपल्याला C to USB cable दिलेली आहे. त्याच्यासोबत आणखीन त्यांनी दिलेली आहे
HDMI cable.
Micro HDMI to HDMI cable दिलेली आहे एक. आणखीन हे स्ट्रॅप्स आहे आपल्या कॅमेरा गाडीला फिट करण्यासाठी.
बँडेज.
मेन म्हणजे मॅन्युअल.
आणि मेन मॅन्युअल आहे, तर त्याच्यापासून आपल्याला म्हणजे कसं हे करायचं ते
त्यांनी एक हे माईक पण दिलेलं आहे त्यांनी.
काय आहे?
मायक्रोफोन पण दिला त्यांनी.
मायक्रोफोन म्हणजे एक्सटर्नल दिलेला आहे.
मायक्रोफोन दिलेला आहे.
कारण याला एक्सटर्नलची सोय आहे. इनबिल्ट तर आहेच मायक्रोफोन, पण एक्सटर्नलची पण.
डबल साईड टेप दिले त्यांनी चिटकवायला.
काय ते? हां, स्टिकर आहे.
बॉक्समध्ये ते एकच बॅटरी दिसतीये, पण याच्यावर तर दोन दिले होते.
हां, याच्यामध्ये एक असेल.
बॉक्स कॅमेरामध्ये एक टाकले असेल त्यांनी. आपण हा कॅमेरा चालू करून बघू. स्क्रू पडला वाटतं.
तर
आपण आता याला खोलून बघू, काय चालू करून बघू आपला कॅमेरा.
बटन बटन.
हे बटन दिले.
मित्रांनो, बघा, आता आपला कॅमेरा, ॲक्शन कॅमेरा चालू झालेला आहे. बघा, हे बघा, दिसतंय ना? हे बघा, दोघे दिसतंय बघा त्याच्यात. तर हां, बघा.
टच
तर चला, ओके, आपण हा व्हिडिओ आता इथंच थांबू. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. Okay, good night.